आपण आज शंकरपाळे बनवणार आहोत. त्यासाठी मी हा मैदा घेतलेला आहे. दीड किलो मैदा घेतलेला आहे. थोडीशी कमी आहे अर्धा किलोला साखर. तुम्हाला जास्त गोड असेल पाहिजे असेल तर अजून पण टाकू शकता. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. थोडासाच खाता सोडा टाकायचा. तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तर तो पण टाकू शकता थोडासा. याला असं थोडंसं गोल केल्यासारखं करायचं. दीड पावशेर मी गावरान तूप घेतलेलं आहे कडून, एकदम गरम केलेलं आहे. एका किलोला पावशेर, हे दीड किलो आहे म्हणून दीड पावशेर घेतलेले आहे. तुम्ही हे हाताने नका करू कारण हे गरम आहे. हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचा मोहनचा आणि पिठाचा. गुटोया सगळ्या फोडून घ्यायच्या. सगळं मोहन आणि हे एकजीव झाला पाहिजे ना आपला. गुठळ्या पूर्ण फोडलेल्या आता. थोडं थोडं पाणी करून मळून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं कारण पातळ होतं. असं छान मळून घ्यायचं, एकजीव झाला पाहिजे. थोडं थोडंच पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. शंकरपाळे पण छान होते तर पीठ असं छान मळल्यानंतर.
पीठ आपलं मळून झालेलं आहे. याला पाच ते दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं. दहा मिनटं झालेले तर परत पीठ मळून घेऊया. असा उंडा करून घ्यायचा. अशी सारखी लाटी लाटून घ्यायची. सगळ्या बाजूंनी सारखी लाटली पाहिजे, मग शंकरपाळीसुद्धा सारखेच होते. तर परत असं करायचं. चो बाजूनी सारखीच लाटून घ्यायचं. लाटी तयार झालेली लाटून ह्या आपण कापून घ्यायच्या. तुम्हाला छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण कापू शकता.
ह्या आपल्या कापून झालेल्या आहेत, आता आपण त्या तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या. अशा हलवायच्या. तेल तापलं की मिडियमच गॅस करायचा. कलर गुलाबी झालेला आहे. शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत, हे काढून घेऊया. आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका. पहा किती लेअर पडलेले आहेत.